भाजपवर नाराज असलेले धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यासाठी अद्यापही राजी नसल्याने आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून या मतदारसंघातून संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आणि शरद पवार यांचे विश्वासू प्रवीण गायकवाड यांना मैदानात उतरवण्याची नवी खेळी खेळली जात आहे. रविवारी शरद पवार यांच्या दिल्लीतील निवासस्थानी यावर खलबते होऊन गायकवाड यांना तयारी करण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्यामुळे माढा मतदारसंघात प्रवीण गायकवाड विरुद्ध भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात थेट लढत होण्याची शक्यता आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपने नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली आहे. मात्र या उमेदवारीला विरोध करत अकलूजच्या मोहिते पाटील यांनी कडाडून विरोध करत बंडाचे हत्यार उपसले. यातूनच मोहिते पाटील हे शरद पवार गटाच्या गळाला लागले होते. यासाठी तुतारी हातात घेण्याची तयारीही त्यांनी चालवली होती. पण भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी गेल्या 2 दिवसात सलगपणे मोहिते पाटील परिवारातील सदस्यांच्या भेटी घेत त्यांचं मत परिवर्तन केल्याचे समजते. त्यामुळे ऐनवेळी महाविकास आघाडीकडून लढण्यासाठी शरद पवार यांनी त्यांचे विश्वासू सहकारी प्रवीण गायकवाड यांना तयार राहण्याचे आदेश दिले. रविवारी पवार यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत यावर सखोल चर्चा करण्यात आली. स्वतः गायकवाड यांनीही लढण्यास सहमती दर्शवली. गायकवाड हे पुण्यातील असले तरी त्यांचे माळशिरस तालुक्यात शेती घर आहे. त्यामुळे या मतदारसंघाशी त्यांचा चांगला जनसंपर्कही आहे. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून त्यांनी तरुणांना उद्यमशील बनवण्यासाठी मोठी चळवळ सुरू केली आहे. मोहिते पाटील यांचे या मतदारसंघात मोठं काम आहे. त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीकडून लढावे ही आमची इच्छा आहे. मात्र ते लढणार नसतील तर मी निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे, अशी इच्छा मी शरद पवार यांना भेटून कळवली आहे, असं प्रवीण गायकवाड म्हणाले.